काही जणांना हे देखील आवडत नाही. आता आम्ही जरी नमस्कार केला, अरे किती दोघं एकमेकांना नमस्कार करतात, किती हसत बोलतात. आता काय करावं, दोघांनी एकमेकांच्या हातामध्ये काट्या घेऊन फिरायचं का हो? भेटले की एकमेकांचे डोके फोडायचे का? आपल्याला बीड करायचं का Latur चं?
तुमच्या आशीर्वादानं कसा बसा मी तिथं आपलं बुकिंग पर्यंत पोचलो, पावती फाडली आणि महाराष्ट्र विधिमंडळामध्ये प्रवेश मिळाला.
नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. काल बीडला सर्वपक्षीय आक्रोश विराट मोर्चा निघाला. त्याच्या तीन दिवस अगोदर Latur मध्ये Latur च्या CREDAIच्या उद्योजकांनी एक चांगला एक्सपो, ग्राहकाची सोय व्हावी, मार्केटिंग व्हावी आणि Latur मध्ये नेमकं काय आहे हे चालावं कळावं म्हणून त्यांनी ठेवला होता. या कार्यक्रमाला Latur चे राजकीय सर्व नेते, आमदार, खासदार, आजी मंत्री, माजी मंत्री यांना बोलवलं होतं. दुर्दैवानं सध्या राजकीय अस्थिरतेमुळं नेते मंडळीला लोक कोणी बोलवत नाहीत. मग हेच व्यासपीठ आहे, जमना कुठं बडवले भट म्हटल्यासारखं CREDAIच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी आपलं उन्हं आणि एकमेकाचं गुणगान म्हणजे वंडरफुल, काय बोलू नये हे प्रशिक्षण द्यायची दुर्दैवानं लोकप्रतिनिधीला वेळ येते की काय. अहो क्रीडाईवाल्यानं एवढ्या हौसनं नवसानं बोलवलं आणि तुम्ही मात्र आम्ही कस तरी करून तुमच्या आशीर्वादानं लटपटी खटपटी करून निवडून आला. अहो तुम्ही लटपटी खटपटी करून नाही निवडून आला, तुमचे काका मतदानाच्या पहिल्या रात्री अनेक ठिकाणी गेले, भेटले, चर्चा केली आणि उलाढाली केल्या म्हणून तुम्ही निवडून आलात. तुम्ही कशामुळे निवडून आलात तर भाजपच्या काही काही सज्जन लोक आहेत, पण काही नगरसेवकाला पॅकेज, गप्पा बसण्याचं, थंडा थंडा कुल कुल बसण्याचं पॅकेज दिलं म्हणून तुम्ही निवडून आलात. तुम्ही निवडून आलात का निवडून आलात तर तुम्हाला म्हणजे कसं करावं काय करावं कळत नव्हतं आणि ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये होता. रमेश कराडनं तर गडीला सुरुंग लावलाच लावला, पण डॉक्टर अर्चना पाटलांनी सुद्धा दे माय धरणी ठाय करून टाकलं होतं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये काय बोलले संभाजीराव, नमस्कार करणं गुन्हा आहे का आणि का काट्या घेऊन डोकं फोडावे का? अहो तुम्ही डोके फोडू नका हो.
तुम्हाला कोण विचारलं होतं महानगरपालिकेला लढणार म्हणून? अहो तुम्ही जेव्हा आज महाभारत महाराष्ट्रामध्ये शरद पवार जे बोलतात त्याचं उलट करतात, अशा प्रकारे संभाजीराव पाटील तुमची अवस्था झालेली आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला तुम्ही काय केलं हे सांगायची गरज नाही. मार्केट कमिटीला शिवाजी कव्हेकराला घोड्यावर बसवला आणि फटाकड्याची लढ शेपटाला लावून शिवाजी कव्हेकराचं घोडं उधळून टाकलं. रमेश कराड घोडं टांगा पलटे, घोडं फरार. आणि पुन्हा amit deshmukh यांच्या नेतृत्वातील मार्केट कमिटी आली. रेल्वे बोगीच्या कार्यक्रमात तुम्ही काय बोलला होतात? हे म्हणजे सस्याचे लेकरं एवढ्या टेम्परेचर मध्ये कसे फिरणार आणि आम्ही लोकसभेला दाखवणार म्हणजे यांचा लेखाजोखा. बोलले, उलट केलं. काय केलं? स्वतः मंगल कार्यालयात त्या उमेदवाराला फिरू दिलं नाही, त्याला सगळीकडे सांगत फिरवायला. मोठा माणूस, दानशूर माणूस, संयमी माणूस, सहनशील माणूस, पक्ष का सोडला? चिंतन करा. अहो चित्ता पेटून चित्तेला राख लावणाऱ्या माणसाने म्हणायचं आम्ही काय काट्यावरून डोके फोडावे का? अहो मुंह में राम बगल में छुरी वागू नका, जे बोलतात ते वागा. तुम्ही जाणीवपूर्वक Latur शहर येऊ नये म्हणून प्रयत्न केलात की नाही? खाली कंठेश्वराची शपथ आणि सांगा. आणि बोलवता कुणाला? तुम्हाला Latur लोकसभेचं महानगरपालिकेची काळजी आहे ना, मग का Latur महानगरपालिकेला तुम्ही एकाही नेत्याला आणलं नाही? तुम्ही स्वतःच्या मतदारसंघाच्या बाहेर फिरू शकला नाही. वीस पंचवीस दिवस तुम्ही होतात तिकडं. आणि जो उच्चांक मिस्टर amit deshmukh, मिस्टर संभाजीराव पाटील करू शकले नाहीत, तो उच्चांक एक बिचारा गरीब ज्याच्या अंगावर पाटील बी सुटले, देशमुख बी सुटले, अहो काट्या घेऊन हो एकेका एकमेकाच्या अंगावर कार्यकर्ते, आणि हे मात्र डब्बा गोल अशा प्रकारचे वागले. आणि अशा एका परिस्थितीमध्ये या कार्यक्रमामध्ये काय बोलायला पाहिजे होतं की CREDAIच्या काय समस्या आहेत. अहो भारताच्या इतिहासामध्ये कुठलाही आमदार आम्ही धनंजय देशमुख आपल्या धनंजय मुंडेला बदनाम करतो, आम्ही त्या ठिकाणी आम्ही त्यांचे समर्थक नाहीत, पण या ठिकाणी Latur च्या जमिनीचे भाव वाढवायचं काम कोण केलंय? या पापाचा बाप कोण आहे? त्याचबरोबर काय घडतंय Latur मध्ये? Industrial M I D C मधल्या जमिनी कोण घेत आहे?
आणि परस्पर कसा फेरफार होतोय. माझी जमीन विकायची आणि सुनील गवळीला घ्यायची, हे कसं जमतंय? नियमानुसार मागणी करणाऱ्याला बघा. अहो देश उद्योगाला किती कोटी जिल्हा मध्यवर्ती बँकेनं दिला, जिल्हा मध्यवर्ती बँकेला अपात्र एमडी कसा राहू शकतो? अहो गांधी खारी जळत आहे आणि लोकांचं इजवायला पळत आहे. परवा महाराष्ट्राच्या सहकार मंत्र्याच्या पहिल्या कार्यक्रमात मत्स्य, अहो बिचारे मासे विकून खाणारे हो, माशासारखा कार्यकर्त्याला टाळणारे तुम्ही आणि मासे विकणाऱ्याला सभासद करून घेत नाहीत, प्रक्रिया मतदारसंघाच्या संस्था काढून देत नाहीत. आता सहकार मंत्र्याकडनं लोकांच्या फार अपेक्षा उंचावल्यात. काय काय होतंय काय काय नाही बघूया. पण क्रीडाईच्या कार्यक्रमामध्ये मात्र राजकारणाचा खेळ खंडोबा करण्याचं काम आणि ह्यानं म्हणायचं मी काय काट्या घालू का? अहो तुम्ही काट्या घालू का? तुम्ही कुण्या हॉटेलमध्ये भेटता, कुठे भेटता, काय काय? अहो ये पब्लिक है, ये सब जानते हैं. मार्केट कमिटी बघितली, लोकसभा बघितली, विधानसभा, आता महानगरपालिकेचा खेळ खंडोबा. अहो Nilanga ची नगरपालिका आला साहेब. भैया आमचं लय तुमच्यावर प्रेम आहे, पण डुप्लिकेट वागण्या सोडा. आम्ही तुम्हाला देशमुखाच्या अंगावर काठ्या घेऊन जावा म्हणत नाहीत. नमस्कार केला, खूप धन्यवाद. आणि तुम्ही विकासाचं राजकारण करता होय दोघं. का Latur चा जिल्हा विभागीय स्टेडियम होत नाही? का Latur चा जिल्हा रुग्णालयाला पत्रकारांना उपोषण करायची, आंदोलन करायची, सह्याची मोहीम करायची पाळी येते? अहो लोकांच्या अपेक्षा असतात. काय एफ एस I हाय काय नाही. अहो महाराष्ट्रात कधी धनु मुंडे कधी कुठल्या प्लॉटवर गेला नाही. तुमचे कार्यकर्ते बोलू शकत नाही, दोघांचे दबदबा आहे. तुम्ही जेव्हा राजकीय दोघांचाही जन्म झाला त्यावेळेसचे कार्यकर्ते कुठं आहेत? संभाजीराव पाटील कुठं आहेत तुमचे पहिले पीए? का? कारण वो कत्ल भी करते हैं, तुम कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं होती, हम आह भी भरते हैं तो हो जाते हैं बदनाम. आता लक्ष CREDAIच्या माध्यमातून लातूरकरांनो सावधान. महानगरपालिका भाजपला धोका होण्याची भीती वाटते, कारण जेव्हा जेव्हा संभाजीराव पाटील बोलतात तेव्हा तेव्हा ते उलटा करतात. आणि त्याच प्रकारे विजय संजय बनसोडे घाबरते, ह्या बघलं ना त्या बघलं ना, अहो तारीख देऊन घरी आणलंय तुम्हाला भ्रू भ्रू. बिचारा गरीब दलित माणूस, काय आम्ही त्याला मंत्री केलं ह्याच्याबद्दल म्हणणार नाही. आता लोकांच्या बाबासाहेब पाटलाकडनं खूप अपेक्षा उंचावल्यात. आठवा, तुमच्या सोसायटीचं रेकॉर्ड जप्त करायला ए आर लव्हेकर आले होते का नाही? सरकार मंत्री म्हणून किती कुक्कुटपालन गायब आहेत, किती अपात्र संस्था आहेत, किती पात्र संस्थाला सभासद होत नाही. आणि म्हणून तुम्ही निश्चित तुमच्या वैयक्तिक विकासासाठी नाही, Latur च्या विकासासाठी, देवणी प्रकल्प विकासासाठी तुम्ही एक आहात ना, देवणी प्रकल्प गेला आणि एकत्र मर्दाने बोलावं, तुम्ही काहीच बोलणार नाही. आणि आम्ही विकासासाठी एक आहोत. कशाचे एक आहोत? कार्यकर्त्याला मेक आहे, तुमची मात्र घट्ट मिठी आहे, अशा प्रकारचं आहे. हे पब्लिक है, सब जानती है, अकलमंद को इशारा काफी. देवणी आणि शिरवानपाळ लिंगायत वोटर मुळा संभाजीराव पाटील कस्तरी काहीतरी करून तुम्ही आलात. भैया तुम्हाला पाडायची आमची सोडा हो. जनतेची लय इच्छा होती, ग्रामदैवत सिद्धेश्वराची इच्छा होती, तिकडं म्हणताय तुम्ही बूथ कॅप्चर करून निवडून आले. आणि पैशाचा पाऊस पडला हो पाऊस. गरीब बिचाऱ्या चिमणीला सगळे टपले छळल्याला, चिमणीला मग पोपट बोले का घ तुझे डोळे वाले, काय सांगू बाबा तुला माझा घरटा वाहून गेला. ही कविता आम्हाला होती. Latur शहर विधानसभेच्या पापाचा बाप कोण याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. कोण कार्यकर्त्याला रोखलं, कोण कार्यकर्त्याला फूस दिली, ते कार्यकर्ते निवडणुकीच्या अगोदर कुणाकडे होते आणि महानगरपालिका आलेली का गेली? चिंतन करा. चंद्रकांत बिराजदार यांना धक्के मारून बाहेर कोण काढलं? त्यांनी मारलेली चर्चा होती, कारण तिथले पत्रकार हे चाटे क्लासेसचे पत्रकार नाहीत. इथं फक्त डोळे वटारले. काय काय म्हणजे ते नो पर्चा नो आणि लगेच खुलासा, ते असं बोललेच नाही. असा इंद्रधनुष्य उगवला आणि सप्तरंगी क्रांती झाली. भित्रे आहेत म्हणत नाही, ते चुकीचं बोलतात नाही, पण दबाव आहे. पापी पेट का सवाल आहे, म्हणून लोक काही करतात. म्हणून येणाऱ्या काळात शिक्षण असेल, अरे व्यासपीठ तुम्ही घ्या, तुमच्या पक्षाच्या व्यासपीठावर काय बोलायचंय बोला, आम्ही काय आचारसंहिता लावत नाही तुम्हाला, पण किती खोटं बोलायचं, खोटं बोल पण रेटून बोल. आणि amit deshmukh खरखर बोलले. काय संभाजीराव म्हणतात अमित भैया, हे म्हणतात संभाजी भैया. अरे सबको दिया लिया वो भैया, कुस्कर का अकेला खाया वो काय का भैया. आणि अशा एका परिस्थितीमध्ये CREDAIच्या कार्यक्रमात आम्हाला अपेक्षित होतं की अशा प्रकारची सिटी व्हावी.
असे प्रकल्प उभे व्हावेत, अशा प्रकारच्या बहुमजली इमारती व्हाव्यात. वीस त्याला आम्ही आडकाठी येऊ देणार नाहीत, नगर रचनाकारापासून धोका होऊ देणार नाहीत, माहितीच्या अधिकारापासून धोका होऊ देणार नाहीत. आणि आम्ही कुणालाही प्लॉटवर जाऊन असं करून रस्ता द्या रस्ता, नसता आम्हाला जमीन द्या. विचार करा, डम्मी माणसं करून किती जमिनी खरेदी केल्या. डॉक्टर इथला मटका किंग काय करतो, इथला गुटखा किंग काय करतो. अहो तुम्ही कायदा आणि सुव्यवस्थेचं, जसं पंकजाताई म्हणल्या बारामतीला एका मुलीची हत्या झाली, पुण्याला कोयता गँग आहे, आम्ही म्हणतो उदगीरला एका महिलेनं फाशी घेऊन आत्महत्या केली. Latur मध्ये किती रस्ते अपघात झाले, का काय घडलं, त्याला दोन्ही भैया जिम्मेदार नाहीत. पण या ठिकाणी जो प्रशासनावर वचक असायला पाहिजे, रोजगार मेळावा झाला, रोजगार मेळा कुस्करून झालं गोळा. गुत्तेदार काय जात जुलूम आहेत, इथले गुत्तेदार बोलून दाखवत नाहीत. बाबा चला काय करायचंय घेऊन टाका म्हणतात. आणि म्हणून अशा एका परिस्थितीमध्ये आम्हाला असं वाटतंय, लातूरकरांनो, ना हा भैया कामाचा ना तो भैया कामाचे, सब कुछ है दामाचे. आणि म्हणून येणाऱ्या काळात तुम्ही म्हणताय तुम्हाला मंत्री केलं नाही, अहो गुन्हा न हो. संजय आपला सुधाकर शृंगारे दोन्ही दोन्ही हाताने ठो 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 करत सगळ्या मतदारसंघात फिरला. आणि हायकमांड औशावाल्याला ताना काढायचा, औसावाला आमदार Nilanga वाल्याच्या आमदाराच्या घरी रात्री तीनला जातोय, उद्धव ठाकरेच्या सभेची तयारी कोण करते, काय चाललंय? लोकाला मूर्ख बनवू नका. आणि जेव्हा आज शहाणे व्हा, सगळे उठलेत, कुठं बीडमध्ये क्षीरसागर उठले, धस उठले, साळुंगे उठलेत, खासदार उठलेत. आमचे खासदार बिचारा गरीब माणूस आहे, ते कुणाच्या एकात नाही स्वप्न होता, स्वप्नपूर्ती खासदार डॉक्टर काळगे यांची स्वप्नपूर्ती झाली आणि एक Latur पॅटर्न झाला. तसंच उमरग्याला घडलं, तिथेही एका स्वामी नावाच्या माणसानं चौगुले सारख्या ज्ञानराज माणसाला ज्ञानाची गंगा वाहिली. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं आता शिक्षण परिषद होणार आहे, बोला शिक्षकावर बोला, कार्यक्रमावर बोला, पगारीवर भरा. नंतर जे दुसरं चालू आहे ना, काय म्हणते त्याला हो की त्यांना का घंट्यावर मास्तर, घंट्यावर प्राध्यापक आणि पत्रकार. मी नेहमी म्हणतोय पत्रकार शिकारी, संपादक भिकारी. तुम्ही एका पेपरचे संपादक आहात, तुम्हालाही माहिती आहे काय अवस्था आहे. अहो आम्ही बोलू नये, आम्ही म्हणतो नेतृत्व एका दिवसात तयार होत नाही. नेतृत्व तयार व्हायला वर्षानुवर्ष लागतात. दोन्ही भैया समजदार आहेत, माणुसकीचे आहेत, पण उगा हानते टाळ्या, काय वाजवते टाळ्या, ह्यांच्या टाळ्या लोकांच्या टाळ्या आणि पत्रकार बसते चोकत लेमन गोळ्या. हे होता कामा नये मित्र हो. CREDAI असेल आणि बीडचं तर आम्ही निषेध करतो, शंभरदा करतो काय, पण बिचाऱ्या जे के कुलकर्णी गरीब माणूस, उदय पाटील सज्जन माणूस, सगळेच उद्योजक, मामा बाबा दादा भैया गैया, उद्या आड येऊ नये, उद्या कुठे काहीतरी कुणाला तरी अंगावर घालू नये. जसं एखाद्या रस्त्याबद्दल एखाद्या कार्यकर्त्याला पुढे करून अंगावर घातलं जात आहे. आम्ही छापतो समाज हितासाठी, राष्ट्रहितासाठी, बांधिलकीसाठी. आणि तुम्ही तुमची अवस्था म्हणजे तुम कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं होती, हम आह भी भरते हैं तो हो जाते हैं बदनाम. ही संस्कृती Latur ची नाही. नाव घ्यायचं केशवराव सोनवणेंचं, नाव घ्यायचं शिवराज पाटलांचं, नाव घ्यायचं विलासरावांचं. त्यांचं दातृत्व होतं, नेतृत्व होतं शिवाजीराव पाटील निलंगेकरांचं. तुमचं ना दातृत्व ना कर्तृत्व ना नेतृत्व, फक्त आने दो आना बँक, नो देना बँक. चला चांगली जमीन निघाली घेऊन टाका. किती कार्यकर्त्याला तुम्ही उभा केलं? सगळे कारखाने तुम्ही काढायचे. अरे दहा पाच कार्यकर्ते सांगा amit deshmukh, तुमच्या राजकीय जीवनाच्या सुरुवातीपासूनचे किती कार्यकर्त्याला तुम्ही कुठं कुठं बसवलं? एक टर्म आउट, दुसरं Vaijnath Shinde out, Trimbak Bhise out, Santosh Deshmukh get out. अरे हे काय चाललंय मित्र हो? शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.